भर दिवसा हत्यारे घेऊन अकलूज परिसरात धुमाकूळ घालून दहशत निर्माण करणाऱ्या नऊ तरुणांना अकलूज पोलिसांनी अटक केली आहे. अर्धनग्न अवस्थेत धारदार हत्यारे घेऊन भर दिवसा अकलूज व यशवंतनगर परिसरात धुमाकूळ घालून दहशत निर्माण करणाऱ्या नऊ तरुणांना रोखण्यासाठी गेलेल्या अकलूज पोलिसांना या तरुणांनी धक्काबुक्की करत शिव्या देत सरकारी कामात अडथळा निर्माण केला. या प्रकरणी नऊ तरुणांना अटक करण्यात आली आहे. आरोपी समाधान घुगे, देवराज तुपे, अरमान तिकोटे, अभिषेक बोरावके, क्रिश गायकवाड, विशाल खिलारे, समद बागवान, कृष्णागिरी, महेश संजय खंडागळे सर्व राहणार माळशिरस हे अर्धनग्न अवस्थेत अकलूजमधील महर्षी चौकातून यशवंतनगर येथील कांतीलाल भवन परिसरात मोटारसायकलवरून दुपारी पाच वाजता गोंधळ करत गेले. याची खबर अकलूज पोलिसांना मिळताच त्यांनी या तरुणांना अडवण्याचा प्रयत्न केला. या तरुणांकडे धारदार सुरे आणि चाकू होते. त्यांच्या ताब्यातील दुचाकी स्प्लेंडर कंपनीची मोटारसायकल स्प्लेंडर प्लस तसेच विना नंबर काळ्या रंगाची ऍक्टिवा व विना नंबर काळ्या रंगाची ऍक्सेस ही वाहनेही पोलिसांनी ताब्यात घेतली आहेत. या तरुणांना ताब्यात घेताना त्यांनी पोलिसांना धक्काबुक्की करत अर्वाच्य शिव्याही दिल्या आहेत. या तरुणांना पकडून police head constable Suhas Namdev Kshirsagar यांनी फिर्याद दाखल केली आहे. या तरुणांवर अकलूज पोलीस ठाण्यात पोलीस अधिनियम कलम एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. अधिकचा तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल कुंभार हे करत आहेत.